तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण बनवतोय संक्रांतीसाठी तिळगुळाचे लाडू आणि वड्या. तर यासाठी बघा मी तीळ घेतली आहे एक वाटी आणि तेवढाच मी गूळसुद्धा घेतला आहे, चिक्कीचा गूळ. मग मी काय केलं, तव्या एक पॅन ठेवलं आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा तूप घालून घेतलं आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी गूळ घातला. गूळ गूळ छान आपल्याला ढवळून घ्यायचा आहे आणि पाणी सुटेपर्यंत आपल्याला याला छान म्हणजे पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा आता आपला गूळ छान पातळ झालेला आहे. आता त्यामध्ये मी तीळ घालते. मी तीळ पूर्ण नव्हती घातली, थोडी थोडी घातली होती, म्हणजे आधी सुरुवातीला थोडी राहू दिली होती आणि मग घातली सर्व तीळ. थोडं छान परतून घेतलं पूर्ण आणि मग मी त्याच्या वड्या करायला घेतल्या. तर वड्या पाडणं तर खूप सोपं आहे, पण आपला प्रॉब्लेम होतो तो म्हणजे लाडू करताना. तर बघा मी एक फॉईल पेपर घेतला किंवा तुम्ही प्लॅस्टिकचा कडक पेपरसुद्धा घेऊ शकतात. आणि खाली मी याला तूप लावून घेतलं होतं आणि जे आपलं लाटणं आहे त्यालासुद्धा छान तूप लावून घेतलं. आणि आपली पापडी बघा एक वाटी तीळ आणि एक वाटी गुळापासून आपली पापडी खूप छ मोठी आणि खूप जास्त प्रमाणात होते. आणि बघा गरम असतानाच मी त्याच्या वड्यासुद्धा पाडून घेतल्या. गरम असतानाच या वड्या पाडून घ्यायच्या, जेणेकरून जेव्हा थंड होतो ना तेव्हा ते खूप कडक होतं आणि मग त्या वड्या पडल्या जात नाही. आता या वड्या मी काढून घेते आणि थोड्या वेळाने बघा या खूप कडक होतात आणि खूप छान लागतात. आता लाडू करताना जी काही आपली कसरत होते ती म्हणजे काय, तर काय होतं, पाक खूप लवकर थंड होतो आणि मग तो लवकर त्याचे लाडू लवकर लवकर होत नाही. मग मी काय केलं की एक पॅन घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं आणि त्यामध्ये हा पातेलं ठेवलं, जेणेकरून ते आपलं जे रवण आहे ते गरम राहील. आणि लाडू करून घेतले छोटे छोटे ते. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.